हॅलो फ्रेंड्स, तर चला अंशूचा आज वाढदिवस आहे, त्याच्यासाठी आपण कपडे खरेदी करायला जाऊया.
तुला नाही कपडे घेतले पप्पानी. नव्हे, बायका shopping करायला लागल्यावरती नवऱ्यांना थांबावं लागतं. इथं वेगळा सीन आहे. इथे नवरा shopping करायला लागल्यावरती बायकोला थांबावं लागतं. किती वेळ, ते पण तासभर. आणि घेऊन घेऊन काय घेतात माणसं?
Night pant.
Night pant. Night पॅन्टसाठी एवढं शोधायला लागतं.
चलो बस.
चलो बाळा, बसो गाडी. बाळा बस गाडी. त्याची हिंदी आणि माझी हिंदी.
तर कपडे खरेदीला आलो तर हे पोराची पोरींपेक्षा जास्त नाटकं असतात, मला हे नको ते नको. तर वाढदिवस आहे म्हणून कपडे खरेदी करायचे असं काही नाही. तर अंशूला स्कूल युनिफॉर्म अजून मिळालेला नाही आहे आणि रोजच्या रोज वेगवेगळे कपडे म्हणजे फुल युनि फुल कपडे असे घालून जावं लागतं त्याला, कारण थंडी पण असते सकाळी. आता पाऊस पडायला लागला आहे. अंशूकडं फुल कपडे फार कमी होते, टी शर्ट्सच होते, म्हणून म्हटलं चला फुल कपडे घेऊया. वाढदिवस फक्त निमित्त आहे. आणि मला काही काही कपडे पसंतच येत नव्हते, कारण अंशू तब्येतीनं कमी आहे आणि त्याच्या वयाच्या पोरांचे कपडे तर खूप मोठे मोठे मिळत होते. आणि वेळ अर्धा तास होता फक्त, म्हणजे आम्हाला यायला उशीर झाला होता. आधीच सात वाजले होते, आठ साडेआठच्या आधी बड्डे उरकून घ्यायचा होता.
ठीक आहे, ओके. हम्म? आणि हे आता हुडीमध्ये छान आहे ना, दिसायला पण छान वाटतं.
ठीक आहे, एक घ्या, एक पाहिजे घ्या.
हा. हम्म. दिसायला पण छान वाटते.
काय मग तुझा बर्थडे मला गिफ्ट दे. तू देणार आहेस गिफ्ट?
आणि इथं मला एका गोष्टीचं कौतुक वाटलं की इथं ग्रॅज्युएट चहा असं लिहिलं. नक्की चहा ग्रॅज्युएट आहे की चहा गा चहावाला ग्रॅज्युएट आहे हे काही मला समजलं नाही. तर अंशूचे पप्पा छत्री विसरले दुकानात, ते आणायला परत गेले.
चलो चलो, जल्दी जल्दी. बाहेर आल्यावर ह्या दोघांचं नाही तर हे राहिलं, तिथं ते राहिलं, सगळं राहिलेलंच असते. झालं ना आता, काय राहिलं?
त्यानंतर आम्ही घेतला cake मिस्टर केकमधून आणि इथं छान डिस्काउंट डिस्काउंट ऑफर होती आणि हे नवीन शॉप असल्यामुळं. तर cake तर मग आम्हाला फ्रेशच मिळाला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी म्हणाले होते की dailyvlog अपलोड करेन, पण आज वेळ मिळाला नाही, कारण अंशचा वाढदिवस पण होता, मला काम पण करायचं होतं, बाकी घरातली कामं पण आटपायची होती आठवड्याभराची, म्हणून.
अंशला कुठला पाहिजे cake? अंश कुठला?
नक्की.
चला तर मग फ्रेश फ्रेश असा cake मिळतोय. आणि काय बलून घ्यायचे आहेत का?
घेतले ना बोलून.
मग मी काय बोलते, मामा घेतले बनवून.
बस.
घेतले?
हा, मामाने घेतले.
कॅन्डल घ्यायची ना?
हा घ्या ना.
Ansh.
A N
A N S H.
जसे.
टोपी घ्यायची का?
कशाला उगाच काहीतरी.
पोरं थांबणार ना तिथं.
नाही.
अरे, तो आदर्श बालक नाहीये, त्यामुळे त्याचा आदर्श बालकचं कॅन्सल.
ते किती?
फोर्टी घ्या, टेन रुपीज.
आदर्श बालक मम्मीचा राजा, सॉरी, मैत्रीचा राजा.
घ्यायचं काय? चल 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 चल, बस काफी आहे. ते नको, ते दिवाळी नको कॅन्डल ना ते. तर माझा cake घेऊन झालेला आहे. चला चला, आता बाहेर चला.
त्यांना पैसे.
नाही, हे काय चाललंय पिल्या? थंडी लागते आ? मग मग असं का? काय झालं, रुसलाय बाबा? एक cake ची वाट कवापासून बघायची चालली आहे.
Happy birthday.
Bottle देतात बाबा तुला. अरे घे, हात तरी बाहेर काढ. आता त्या बॉटलचं काय करूया? ज्यूस भरलाय त्याच्यात, ज्यूस भरलाय.
Water bottle.
त्याला गिफ्टशी काय पडलेलं नाही.
तर अंशूला cake कटिंगची फार आवड आहे. सगळ्यांच्या बड्डेला ह्याला जायचं असतं cake कटिंगला. तुम्ही म्हणाल काही डेकोरेशन वगैरे काही केलं नाहीस, तर मी जसं म्हणाले माझी तब्येत बरी नाही, त्याला खूप दिवस झालं आणि माझं थ्रोट इन्फेक्शन काही अजिबात बरं होत नाही आहे. दिवसभर ऑफिसचं काम आणि संध्याकाळी घरची कामं, मी अक्षरशः वैतागली होते. आणि तरी पण थोडंफार बलून वगैरे लावायचं काम केलं होतं आमच्या जाऊबाईंच्या भावानी आणि बड्डे सेलिब्रेशन त्यांच्याच घरी आम्ही केलं, का तर इकडं एवढी जागा होत नाही लहान मुलांसाठी वगैरे. आणि अंशूला बघा, मामानं सगळ्यात भारी गिफ्ट दिलं आहे. सगळ्यांनी एवढे छान गिफ्ट दिले आहेत, त्याचं त्याला अजिबात कौतुक नव्हतं, पण त्याच्या मामाने हा भोवरा दिला आहे ह्याचं त्याला फार कौतुक होतं. तर बाकी कुठल्याच गोष्टीकडे त्याचं लक्ष नव्हतं, त्याचं लक्ष फक्त त्या भोवऱ्याकडं होतं. तर ही भारी ट्रिक केली ना मामानं, तर पैसे पण वाचवले आणि पोराचं पण लक्ष अट्रॅक्ट करून घेतलं स्वतःकडं. हे मामा दरवेळेसच करतो. तर असं काही नाही, हा जोक होता माझा. तर अंशूला मामाने दिलेली प्रत्येक वस्तू आवडते. आणि तुम्हाला व्हिडिओ आपले आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.
माझा बर्थडे बाय बाय.
अंशूचा मामा हा येलो कपडे घातला आहे हा, आणि तो आमच्या जाऊबाईंचा भाऊ आहे.
दे तुला फोटो. अंशु, दादाने गिफ्ट आणले बघ तुझ्यासाठी. फोटो काढ.
मामा म्हणजे जाऊबाईंचा भाऊ आहे आणि तो अंशूचा फार लाडका आहे.
दादा फोटो काढ, फोटो काढ.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.
ते गाडी घेऊन जायचं शाळेत.
हा आहे आमच्या जाऊबाईंचा मुलगा.
गाडीत बसून जायचं दादाने तू उद्या.
तर चला, बाय बाय.
इकडे बघा.